नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ दे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. मी जो परवा व्हिडिओ बनवलेला होता की त्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या खूप साऱ्या ताईंच्या अशा कमेंट आल्या की ताई, आमच्या अजून बऱ्याच जणांचे काहींचे बदल झाले नाही, काहींचे बदल केले, परंतु त्यांच्याकडनं नजर चुकीने कोणाला माहिती दिली गेली आणि काही ताईंचं म्हणणे की ताई आम्हाला एम पी एन कसा बदलावा, तर या संदर्भामध्ये व्हिडिओ करा. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपल्याला जरी आपला एम पी एन आपण सेट केला असेल आणि तो जर आपण दुसऱ्याकडे कोणाकडे दिला असेल नजर चुकीने, तर तुम्हाला माहिती आहे की मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं की अंगणवाडी केंद्रामध्ये आपला सेविकेचा, मदतनीसचा आणि जेवढे आपले लाभार्थी आहेत तर त्या लाभार्थ्यांच्या पालकांचा डाटा हा स्टोअर असतो. आणि जर आपल्याकडनं चुकून आपला अकरा अंकी कोड नंबर आणि एम पी I N आपण दिला, मोबाईल नंबर जर दिला, तर आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा डाटा आपल्या माहिती म्हणजे आपला स्वतःचंही नुकसान होऊ शकतं, मदतनीचं होऊ शकतं आणि लाभार्थ्याचं होऊ शकतं. त्याच्यामुळे आपल्याला एम पी एन बदलवणं अनिवार्य आहे, म्हणजे आहेच. काही ताईंचा अजूनही जो रँडम आहे सुरुवातीचा तोच आहे, तर तुमचा रँडम जर असेल तर तो लगेच बदल करा. आणि ज्यांचे चुकून दुसऱ्याला कोणाला दिले गेले असतील आणि तुमचा जर एम पी एन तुम्हाला असं वाटतंय की तो दिला गेलेला आहे, तर तुम्ही आता एम पी एन बदल करून घ्या, जेणेकरून तुमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन सहज कोणाकडूनही ओपन होणार नाही. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एम पी एन कसा बदलायचा, आता तो सेट झालेला आहे त्यांनी देखील, आणि ज्यांचा बदलच केलेला नाही, रँडम आहे, आता मी ते आकडे बोलत नाही, रँडम आहेत म्हणजे सुरुवातीपासून जे आहेत तेच, तर त्यांनी तर लगेच बदल करायचा आणि ज्यांचा चुकून कोणाला दिले गेलेला असेल तर त्यांनी देखील एम पी एन लगेच बदल करायचा. कशा पद्धतीने करू शकतो आपल्याला माहिती आहे, आपल्याला ह्या पेजवर यायचंय. ह्या पेजवर आल्यानंतर बघा, मी व्हिडिओ करत असताना देखील तुम्ही पाहिलेलं असेल की कधीच मी माझा अकरा अंकी कोड नंबर देखील माझा कधीच दिसत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा मोबाईल नंबर देखील मी तुम्हाला कधीच दिसू देत नाही, कारण की यूट्यूबवर कोणीही व्हिडिओ बघू शकतं आणि चुकीचा परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे कृपा करून तुम्ही देखील व्हॉट्सअपला देखील ही काळजी आपण घ्यायची आणि जे आपले शासकीय ग्रुप आहेत त्याच्यावर आपण माहिती दिली ते सोडून इतर ठिकाणी आपण फोनवर तर मुळीच माहिती कोणाला देऊ नका. तर बघा, आपल्याला आता आपल्याला एम पी एन बदल करायचा, मग आपल्याला काय करायचं, ह्या पेजवर यायचं आहे, आणखीवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणखीवर आल्यानंतर मग आपल्यासमोर हे लॉगआउटचं ऑप्शन आहे, म्हणजे आपल्याला लॉगआउट व्हायचं आहे. थोडक्यात काय लॉगआउट व्हायचं आहे, तर ह्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज येतं. हे पेज आल्यानंतर ठीकवर क्लिक ठीकवर क्लिक करा. हे पेज आल्यानंतर आपल्याला ठीकवर क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर ह्या या स्वरूपाचं पेज आपल्यासमोर येणार. या स्वरूपाचं पेज आल्यानंतर अंगणवाडी सेविका एम पी एन किंवा याच्यावर आपल्याला जे आहे ते याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन होत असताना आपल्याला लक्षात ठेवायचं की खाली जे ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कशासाठी आपण M P I N set करत आहोत. जरी तुमचा तोच एम पी I N असेल, आता मी माझा जो आहे तोच मी करत आहे तुम्हाला रिपीट दाखवण्यासाठी, परंतु तुमचा जर चुकून कोणाला एम पी I N किंवा मोबाईल नंबर दिला गेला असेल, आधी तुम्ही मोबाईल दिला असेल, अकरा अंकी कोड दिला असेल, परंतु एम पी एन तुमचा तोच असेल, ते एखाद्या वेळेस ओपन होऊ शकतं, परंतु तुम्हाला आता मात्र एम पी एन बदल करून घ्यायचा आणि लक्षात ठेवायचं एम पी एन हा लिहून ठेवायचा. एकदा नेहमी टाकायला लागले की तो पाठ येऊन जातो. त्याच्यामुळे अगदी कठीण असा एम पी एन आपल्याला ठेवायचा आहे चार अंकी. तर आपण एम पी एन पासवर्ड विसरा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मग इथे तुम्हाला जो तुमचा मोबाईल नंबर पोषण ट्रॅकरला तुम्ही लॉग इन केलेला आहे, जो नंबर तुमचा रजिस्टर आहे पोषण ट्रॅकरला, तो नंबर इथे टाकायचा आणि तो नंबर टाकल्यानंतर मग इथं ओ टी पी मिळवा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, मी व्हिडिओ करताना देखील इतकी काळजी घेते की कधीच मी माझा मोबाईल नंबर हा दाखवत नाही आणि ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आपण देखील लक्षात ठेवा, आपला मोबाईल अनोळखी व्यक्तीला देऊ नका. खूप असे प्रॉब्लेम होत आहेत, खूप सारे मागे मागच्या वर्षी खूप प्रकार झाले आणि आता परत सुरुवात झालेली आहे. तर मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जितक्या ताईंना जितक्या ताईंपर्यंत संदेश देता येईल, जितक्या ताईंना याच्यापासून जागरूक करता येईल, तर हा माझा विचार असतो. आणि तशा तुम्ही कमेंट देखील करत चाला आणि आपल्या इतर ताईंना असे जे व्हिडिओ येतात ते तुम्ही सेंड करत चाला, जेणेकरून त्यांचं देखील, कारण की याच्यामध्ये सेविका, मदतनीस आणि लाभार्थींचे पालक म्हणजे आपला देखील नुकसान याच्यामध्ये होऊ शकतं, आपल्यासोबत आपल्या इतर लाभार्थ्यांचं देखील नुकसान होऊ शकतं. मग आपल्या सगळ्यांचं नुकसान टाळायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक हँडल करणं महत्त्वाचं आहे. अनोळखी व्यक्तीला अजिबात मोबाईल नंबर द्यायचा नाही, आपला अंगणवाडीचा कोड तर मुळीच द्यायचा नाही, पण तुम्हाला जिल्हा परिषदेने मागितला, तुम्हाला आपल्या कार्यालयाने मागितला किंवा ई आकारला, तर तुम्ही मला खूप साऱ्या अशा कमेंट आल्या की ई आकारवाले फोन करून तुम्हाला अकरा अंकी कोड नंबर विचारत आहे, परंतु मला आमच्या बीटमध्ये कोणालाच फोन आलेला नाही, मला देखील कधीच फोन आलेला नाही, तर असे फोन येत नाही, तर तुम्ही त्याची पहिले खात्री करा, त्याच्याशिवाय माहिती द्यायची नाही. तर ओ टी पी मिळा, इथं मोबाईल नंबर टाकायचा पोषण ट्रॅकरचा आणि त्याच्यानंतर ओ टी पी मिळवावर क्लिक करायचं. तर बघा त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं आपल्यासमोर पेज ओपन होतं, म्हणजे आपला जो मोबाईल नंबर आपण रजिस्टर केलेला आहे तर त्याच्यावर आपला ओ टी पी जातो आणि त्याच्यानंतर मग तो चार अंकी जो ओ टी पी येतो तो इथे आपल्याला टाकून घ्यायचा. तो ओ टी पी टाकून घेतल्यानंतर व्हेरीफाय प्रोसेसवर तुम्हाला क्लिक करायचे. बघा इथं पुढे दाखवलेलंच आहे. तर मी ओ टी पी टाकून घेतलेला आहे. शक्यतो मी असे व्हिडिओ करत असताना स्क्रीनशॉटचा वापर करते आणि स्क्रीनशॉटला आधीच मी जे हे दाखवण्यासारखे नाही किंवा ज्या गोष्टी दाखवायच्या नसतात व्हिडिओच्या माध्यमातून त्या पहिलेच मी हाईड करून ठेवते आणि जेणेकरून माझ्याकडनं नजर चुकीने त्या व्हिडिओमध्ये ते राहायला नको. खूप महत्त्वाचं आहे, कारण की जर आपण बघायला गेलो तर आपल्यासाठी आत्ताच्या काळामध्ये टेक्नॉलॉजीच्या हिशोबाने आपलं खातं खालं खाली होऊ शकतं. त्याच्यामुळे आपल्याला याची खूप काळजी घ्यायची, खूप खबरदारी घ्यायची आणि हे करत असताना आपल्या जवळच्या ताईला देखील सांगत चला, आपल्या बिटामध्ये सांगत चला, आपल्या तालुक्यात म्हणजे अशा गोष्टी ह्या सांगत चला. आपल्यामध्ये हा अवेअरनेस असणं खूप महत्त्वाचं आहे. आपलं एज्युकेशन एज्युकेशन बघता आपण जे काम करत आहोत, आपण खूप ऑनलाईन काम करत आहोत, तर याच्यामुळे आपल्याला ह्या कामामध्ये आपल्याला सावधानगी तेवढीच ठेवायची आहे. तर बघा, जो आलेला आहे तो चार अंकी जो ओ टी पी आलेला तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर व्हेरीफाय प्रोसेसवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी देखील कोणाला चुकून द्यायचा नाही. ओ टी पी दिल्याने देखील तुमचे खातं खाली होऊ शकतं. त्याच्यामुळे कृपा करून कोणीही फोनवर तुम्हाला सांगत असेल तुम्हाला लॉटरी लागली, तुम्हाला इतकं तुमचा लाभ झाला, तुम्हाला इतकंही झालं, कोण म्हणतं बँकेतनं मी विचारतोय तुमचं ए टी एमचा मागचा शेवटच्या चार अंक सांगा, कोण काही अशा स्वरूपाचे फोन सध्या फोन कॉल्स खूप चालू आहेत. जे मी पाहते तेच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मांडण्याचा प्रयत्न करते. आणि माझ्या खूप साऱ्या ताई अशा आहेत की खूप साध्या सरळ आहेत आणि त्यांची फसवणूक ही होऊ शकते, म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगावं आणि त्याच माध्यमातून आपण जे काम करत आहोत त्याचा हा एम पी एन बदलणं देखील तेवढंच अनिवार्य आहे. तर मग आपल्याला व्हेरीफाय प्रोसेसवर क्लिक केल्यानंतर मग या पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होणार आणि इथंच तुम्हाला तुमचा जो एम पी एन आहे तो इथं आता सेट करून घ्यायचा आहे, नवीन टाकून घ्यायचा. बघा, चार अंकी आपला एम पी I N असतो तो तो टाकायचा. इथे जो टाकणार तोच तुम्हाला परत इथं टाकायचा आहे, म्हणजे पुष्टी करायची आहे एम पी एनची. चार अंकी एम पी एन जो वर टाकला तोच खाली टाका आणि तो टाकत असताना तो एम पी एन लिहून ठेवा कदाचित आणि कठीण ठेवा, सोपा एम पी एन आकडे ठेवू नका, रॅन्डम आकडे देखील ठेवू नका. असं काठिण्य पातळीचा आपला एम पी एन म्हणजे खूप कठीण अंक घ्या की जेणेकरून अंकच घ्यायचे असतात आपल्याला एम पीला चार अंकी, तर ते अंक असे घ्या की ते कठीण आहेत, तुमचं देखील सहजासहजी लक्षात राहणार नाहीत. ते लिहून ठेवायचे आपल्या एका वहीला आणि अशा पद्धतीने ते दोघं ठिकाण टाकल्यानंतर सादर करावर क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर तुमच्यासमोर बघा माझा एम पी एन टाकून झालेला आहे, ते आपल्याला दिसत नाही. अशा पद्धतीने एम पी एन टाकून झाल्यानंतर सादर करावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का मग अगदी नेहमीप्रमाणे आपल्याला लॉग इन करावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला इथं पेज ओपन झालं का इथे आपला मो पोषण ट्रॅकरचा जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे तो टाकायचा आहे. आणि इथं जो तुम्ही नवीन एम पी एन सेट केला, जो नवीन एम पी एन सेट केला तो तुम्हाला चार अंकी इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर साइन इनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर परत अशा पद्धतीचं पेज येतं, ह्या पद्धतीचं पेज येतं. इथं काहीच करायचं नाही, वेळ लागतो, तुम्हाला सगळ्यांना त्या गोष्टीचा अनुभव आहे. आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने आपलं मोबाईलमध्ये पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे ओपन होतं, तुम्ही बघू शकता. मी इथं देखील माझा नंबर the लपवलेला आहे. अगदी ही काळाची गरज आहे, लक्षात ठेवा. आपल्याला खूप जपून राहणं महत्त्वाचं आहे. सायबरचे गुन्हे इतके घडत आहेत, टेक्नॉलॉजी एवढी ॲडव्हान्स झालेली आहे की तुम्हाला कधी कधी एका तुम्हाला फोन येईल आणि त्या फोन कॉलमध्ये देखील तुमची माहिती ही ते घेत असतात. त्याच्यामुळे अन अनोळखी नंबरला वाटला तुम्हाला वाटत नाही ओळखीचा तर लगेच कट करा, त्याला बोलू नका. ज्या शक्यता आहे, ज्या ज्या पद्धतीने गुन्हे घडत आहे आणि अशा पद्धतीने मुळात आपलं मानधन खूप कमी आहे आणि आपल्याकडे जेमतेम मोजके आपल्या खात्यावर पैसे असतात आणि त्याच्या देखील जर आपली विल्हेवाट लागली तर हे आपल्यासारखी चुकीचं असेल आणि आपले पालक देखील त्यांचं देखील नुकसान होऊ शकतं. सर्वसाधारण अंगणवाडी केंद्रामध्ये शिकणारे मुलं हे गरिबांचीच मुलं असतात आणि गरिबांकडे पैसे किती असतात हा सगळा विचार करून आपण आपलं मदतनीसचं आणि आपल्या लाभार्थ्याच्या पालकांचं नुकसान टाळण्यासाठी आजच आपल्याला एम पी एन जर बदल केला नसेल तर तो लगेच बदल करायचा. जर तुम्ही चुकून पोषण ट्रॅकरचा अकरा अंकी कोड नंबर आणि मोबाईल नंबर तुमचा दिला असेल तर तुम्ही तरी देखील एम पी एन तुमचा आधी जरी बदल केला असेल तर तो आज बदलच करून घ्या. एवढंच मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा आणि ह्या व्हिडिओला देखील तुम्ही शेअर करा, जेणेकरून मी ह्या व्हिडिओमध्ये देखील खूप सारी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.